समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त महात्मा फुले नगरातील सर्वांनी अभिवादन व विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली.
उपजित्वा निरुध्यन्ति ते संग उप
शरणं गच्छामि.
सुखो. बादल के बिन पानी नहीं.
आजचा दिवस भीमा कोरेगाव म्हणतो आपण, पण नक्की इथे याचा इतिहास काय कोणाला, म्हणजे आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नसतं. आणि माझ्या वयाचे जरी जर मुलं असले तर त्यांना मुळीच माहित नाही. फक्त एवढे माहिती आहे की पाचशे महार आणि अठ्ठावीस हजार ठार, बरोबर ना? तर मी एका कवितेच्या माध्यमातून, पेशवाईचा काळ होता, पेशवाईचा काळ होता, त्यात इंग्रजांनी ठोकलं तळ, उच्च नीचेचे विपुर निखारे, उच्च नीचतेचे विपुर निखारे, अस्पृश्याचा होता तो छळ, वाहत होता जाती धर्माचे वारे, वाहत होते जाती धर्माचे वारे, गळ्यात मडके आणि कमरेला झाडू.
धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, धम्म जाणून घे.
किसने है जाना जीवन रहस्य, संवेदना भी बदले सब है अनित्य.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. तर आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त, अर्थातच दोनशे सातवा हा शौर्य दिन या महात्मा फुले नगरातील अतिशय श्रद्धावान बांधवांसोबत, युवकांसोबत या ठिकाणी साजरा करताना विशेष आनंद होत आहे. कारण आपण सर्वजण शौर्याची वंशज आहोत. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जिवंत ठेवण्यासाठी, आपल्या हृदयात त्यांना कायम ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आपण या ठिकाणी आयोजन करतो आणि फुलेनगराचं त्यामध्ये खूप मोठं योगदान आहे की वेळोवेळी ते असे कार्यक्रम त्या ठिकाणी घडवून आणतात. त्याबद्दल साळुंके साहेब असतील, नवीन सोनवणे सर असतील, आकाश तायडे असतील, यांचं देखील मी खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ते हाय त्याच वंडरफुल बनलाय आज तो पॉवरफुल, सक्सेसफुल ठरलाय, सक्सेसफुल ठरलाय. अरे मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय.
हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India S C S T Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C S T Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, एलईडी आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
भुसावळात एकतीस डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव. म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहेत ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.